माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. माझ्या मागे तुम्हाला एसटी महामंडळाची बस दिसते. ही नवीन चेसी बरं का. ही साधारण 2-1 वर्ष झाले असतील ही महामंडळाच्या ताफ्यात दाखल झाली आणि आज ती बंद पडलेली आहे. ती चालली होती नाशिकहून पुण्याला आणि ती या सिग्नलवर बंद पडली. इकडे या. हा गांधीनगर आंबेडकर नगरचा सिग्नल आहे, या सिग्नलवर बंद पडली आणि हिचा फक्त रिव्हर्स गिअरच पडतो. महामंडळाचा जसा नुसता रिव्हर्सच गिअर पडलेला आहे. आता महामंडळ काही first gear, second gear, third gear, fourth gear चालणार नाही. महामंडळाने रिव्हर्स गिअर टाकलेला आहे. त्यामुळे या गाडीने सुद्धा सांगून दिलं, कोणताच माईचा लाल नाहीये, कोणताच महामंडळाचा मंत्री नाहीये की जो या महामंडळाचा फर्स्ट गिअर टाकेल किंवा सेकंड टाकेल किंवा थर्ड टाकेल किंवा फोर्थ टाकेल किंवा फिफ्थ गिअर टाकेल. कोण माईचा लाल नाही. परिवहन मंत्री जो आहे तो एकही पैदा नाही झाला महाराष्ट्रामध्ये अजून की या एसटी महामंडळाला पहिले दिवस दाखवील म्हणून. तर या एसटीचा रिव्हर्स गिअर पडला आणि ती एसटी लेफ्ट हँड साईडवरनं राईट हँड साईडला आणून टाकली. हे झालं सरकारी एसटीची ही हाल. आता इथूनच दाखव, इथून जवळच लगेच ही एसटी आहे, सिटी लिंकची बस. हे लोक फेल झाले, महामंडळाच्या बसेस फेल झाल्या. महामंडळाच्या अंडर सिटी बसेस चालू होत्या नाशिकला, ते नालायक आहेत, त्यांच्या बसेस डब्बा आहेत, त्यांना अकलीचा पत्ता नाही, असे त्यांच्यावर शिक्के मारले आणि ही बस पैदा केली. आलो एक मिनिट, हे पाहतो ना. तर ही सिटी लिंक बस पैदा झाली आणि सरकारी बस पण नापास आणि खाजगी बस पण नापास. आम्ही खाजगीकरणाकडे गेलो, आम्हाला वाटलं होतं खाजगीकरणातनं आम्हाला चांगलं सेवा सुविधा मिळतील, बस प्रवास जो आहे, बस भाडं जे आहे रिझनेबल मिळेल, सुरक्षा चांगली मिळेल. तसं काही झालेलं नाही. हा सिटी लिंकवाला सुद्धा रस्त्यात वारंवार बंद पडतो, सरकारी बस वारंवार बंद पडती. हे दोघं जण भोंगळे आणि यांनी दोघांनी मिळून जनतेलाही भोंगळं करून टाकलेले. अशी अवस्था म्हणजे जनतेला सरकारी प्रोजेक्ट सुद्धा सुख देत नाही आणि सरकारी प्रोजेक्ट हरामखोर आहे, सरकारी लोक हरामखोर आहेत, म्हणून खाजगी पैदा करतो आपण, तर खाजगी सुद्धा हरामखोर आहेत. खाजगीवाल्यांना सुद्धा त्यांच्या बसेस चालवता येत नाहीये. आणि या सिटी लिंकच्या बस प्रोजेक्टला फार वर्ष झालेली नाही, 2 किंवा 3 वर्ष झालेले आहेत. आणि हे इतकं सर्वांग सुंदर दृश्य आहे की इकडं सरकार नापास आणि सरकार नापास म्हणून खाजगीवाल्यांना बोलवलं तर खाजगीवाले नापास. तर जनतेने करायचं काय? इकडे आड तिकडे वीर, दोन्ही बाबतीमध्ये सगळी वाट लागलेली आहे. त्यामुळेच जनतेजवळ कुठलाच पर्याय शिल्लक नाही.
एअर इंडिया बंद पडली म्हणून खाजगी लोकांना आणलं, त्यांचे विमानं बंद पडायला लागले. तसंच एसटी महामंडळ जे आहे ते म्हणे डबडा बसेस आहे, करप्शन जास्त आहे, परिवहन मंत्री खातो, परिवहन सचिव खातो, परिवहन महामंडळाचा MD खातो, सगळेजण खातात, म्हणून याची हालत अशी झाली. आणि आज अक्षरशः महामंडळाच्या बसचा फक्त रिव्हर्स गिअर पडतो. काय कोणता गिअर पडू राहिला? म्हणजे महामंडळ मागं आलेलं आहे ना, मागच चालतं, आता ते पुढे चालत नाही. आणि म्हणून या सिटी लिंकच्या बसला पैदा केलं आणि सिटी लिंकची बस सुद्धा नापास झाली. तर याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. अरे थू तुमच्या जिंदगीवर, तुम्हाला धड राज्य चालवता येऊन नाही राहिलं आणि धड जनतेला तुम्हाला सुखी करता येऊन नाही राहिलं, तुम्हाला कायला झक मारायला निवडून दिला आम्ही, अशी आमची परिस्थिती आहे. तर हा नीचपणा थांबवा बाबांनो, देशासाठी जगा मरा. हातावर भाकर घेऊन खाल्ली ना तरी पण पोट भरतं, पण तुम्हाला झालाय भस्म्या रोग. तर याचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. वंदे मातरम. आणि हे सगळं जे वारं चाललेलं आहे ना, खाजगीकरणासाठी चाललेलं आहे, पण खाजगीकरण सुद्धा इथं नापास आहे. हे सरकारी प्रोजेक्ट फेल होतात, त्यांची नालायकी, त्यांची बर्बादी, याच्यातनं मुक्तता पाहिजे, याच्यातनं मुक्तता पाहिजे म्हणून खाजगी प्रोजेक्ट, पण खाजगी प्रोजेक्ट सुद्धा गतप्राण झालेला आहे. मग आता यांचे थोबाडं काळे दोन्ही बाजूनी झालेले आहेत, तर याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. वंदे मातरम. दाखवा ना इकडून ते.
खाली खाली जाऊन.